दिशा सालियन प्रकरणी निरुपम यांनी वक्तव्य केलेलं आहे. दिशा सालियन प्रकरणी आदित्य हे 1 नंबरचे आरोपी आहेत असं वक्तव्य संजय निरुपम यांनी केलेलं आहे. संजय निरुपम यांनी हा गंभीर आरोप आदित्य ठाकरेंवर केला आहे.
काल परवा दिशा सालियनचे वडील मुंबई हायकोर्टमध्ये पिटिशन केल्यानंतर मुंबई पोलीसचे आयुक्त श्रीमान फलसनकर साहेबांशी भेटले आणि त्यांनी जो एक मोठा कंप्लेन केलेला आहे तो एकदम जबरदस्त आहे. त्या कंप्लेनमध्ये तक्रारीमध्ये खूप विस्तृत माहिती आहे आणि त्याच्यामध्ये 1 नंबरचा जो गुन्हेगार आरोपी ठरविण्याचा जो निवेदन आहे तो शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री आदित्य ठाकरे आहे.